मेष राशी, तुमच्यासाठी आजचा दिवस अनुकूल आहे. तुम्ही सुरू केलेल्या कामात यश मिळेल. आज अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. आर्थिक व्यवहारात सावधगिरी बाळगा. कामाच्या ठिकाणी तुमचे अधिकारी प्रभावित होतील. वृषभ राशी, व्यवसायात पारदर्शकता ठेवा. कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याची काळजी घ्या. आर्थिक बाबींवर थोडेसे चिंतन राहील. सामाजिक जबाबदाऱ्या वाढतील. अपेक्षित काम वेळेवर पूर्ण होईल. मिथुन राशी, उत्पन्नाचे नवीन स्रोत विकसित करण्याचा प्रयत्न करा. उधार घेतलेले पैसे परत मिळवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या विवेकाच्या आवाजाकडे दुर्लक्ष करू नका. आरोग्याची विशेष काळजी घ्या. तुम्ही तुमच्या वडिलांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. कर्क राशी, आर्थिक बाबीमध्ये काही अडचण येऊ शकते. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी वाद टाळा. आजचा दिवस चढ उतारांनी भरलेला असेल. सामाजिक कार्यात सहभागी होण्याचा प्रयत्न करा. आज लांबचा प्रवास करू नका. सिंह राशी, तुमची काम करण्याची पद्धत सुधारा. अध्यात्मात तुमची रुची वाढेल. जोडीदाराकडून मोठा पाठिंबा मिळेल. मित्रांकडून तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकेल. व्यवसायात पुढे जाण्याच्या संधी मिळतील. कन्या राशी, आजचा दिवस खूप चांगला जाईल. तुमचा मूड चांगला असेल. बँकिंग क्षेत्रातील लोकांना ताण कमी होईल. तुम्ही नवीन ध्येय निश्चित कराल आणि काम कराल. तुम्ही भविष्यातील योजनांमध्ये गुंतवणूक करू शकता. तूळ राशी, जवळच्या लोकांच्या वागण्याबद्दल वाईट वाटू शकते. तुमच्या प्रियकराशी भांडण होण्याची शक्यता आहे. तुमच्या कुटुंबातील सदस्यांसोबत विचारविनिमय करा. तुम्ही लोकांना मनोबल वाढविण्यासाठी मदत करू शकता. वाहन चालविताना आज काळजी घ्या. वृश्चिक राशी, आज तुम्ही शहाणपणाने बोला. अनावश्यक चर्चेमुळे तुम्ही चेष्टेचा विषय होऊ शकता. व्यवसायातील मंदीबद्दल काळजी वाटेल. आज कोणालाही पैसे उधार देऊ नका. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील. धनुराशी, कामाच्या ठिकाणी उत्पन्नात वाढ होईल. प्रलंबित बाबींवर तुम्ही निष्कर्ष काढू शकाल. सरकारी योजनांचे फायदे मिळू शकतील. कामाच्या ठिकाणी तुमचे हक्क वाढतील. मानसिक ताण कमी होईल.
मकर राशी. अधिकारी तुमच्यावर रागावू शकतात. आज पैसे हुशारीने खर्च करा. तुमच्या मित्रांमध्ये अविश्वास निर्माण होऊ देऊ नका. तुमचा जोडीदार तुमचे मनोबल वाढवेल. अनोळखी व्यक्तींवर विश्वास ठेवू नका. कुंभ राशी. आज गुंतागुंतीच्या बाबी सोडवल्या जाऊ शकतात. दूरच्या नातेवाईकांकडून चांगली बातमी मिळेल. तुम्ही घरी आरामदायी वेळ घालवाल. तुमचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी तुम्ही खूप सक्रिय असाल. तुमचा जीवनसाथी तुमच्यावर नाराज असेल. मीन राशी. तुमच्या योग्य कृतींनाही विरोध होऊ शकतो. निष्काळजीपणामुळे तुम्हाला समस्यांना तोंड द्यावे लागेल. तुमच्या वागण्यात सौम्यता ठेवा. कोणावरही जास्त विश्वास ठेवू नका. कुटुंबातील सदस्याच्या आरोग्याबद्दल काळजी वाटेल.